कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी आपण या ठिकाणी कशाच्या निमित्तानं असणारी कीर्तन रूपी सेवा आहे, संपूर्ण या ठिकाणी गावकरी मंडळीला, परिसरातून आलेले काही पाहुणे मंडळी यांना सुद्धा या ठिकाणी ज्ञात आहे. पण एक वक्त्याचं कर्तव्य म्हणून या ठिकाणी सांगण्याची असणारी आवश्यकता, गरज असते. म्हणून या ठिकाणी कैलासवासी वैकुंठवासी तुळसाबाई मारुती गोरे यांच्या असणाऱ्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणा किंवा नवमिश्रत्र श्राद्धाच्या कार्यक्रमाच्या स्वरूपाच्या निमित्तानं म्हणा, ही असणारी ही कीर्तनरूपी सेवा आहे. आयोजित करणारे या ठिकाणी असणारे त्यांचे तीन सुपुत्र, नंबर 1 लक्ष्मण मारुती गोरे, त्र्यंबक मारुती गोरे, भाऊसाहेब मारुती गोरे हे असणारे तीन पुत्र आपल्या आईच्या प्रीत्यर्थ या ठिकाणी अन्नदानाची आणि नामदानाची असणारी सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तसेच आपल्या आजीच्या प्रीत्यर्थ तीन असणारे नातवंड आहेत. एक म्हणजे कृष्णा, अतुल आणि सागर. आपल्या आजीच्या प्रीत्यर्थ या ठिकाणी त्यांनी सुद्धा या ठिकाणी तनमन धनाने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. मुलाच्याकडून आपल्या आईच्या प्रीत्यर्थ आणि नातवांकडून आपल्या आजीच्या प्रीत्यर्थ किंवा संपूर्ण गोरे परिवारातर्फे या ठिकाणी असणार या मातोश्रीच्या प्रीत्यर्थ या ठिकाणी अन्नदानाची आणि नामदानाची असणारी सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. विठाला. श्रोत्याच्या स्वरूपामध्ये जर म्हटायचं म्हटलं तर या ठिकाणी आमचे रामभाऊ आहेत, या ठिकाणी रामभाऊची आई सुद्धा आहेत. या ठिकाणी जास्त करून लोकांचा मला परिचय नाही. या ठिकाणी माझ्यावर असणारं नितांत वडिलासारखं असणारं प्रेम म्हणजे आमचे शाईनाथ महाराज धनेधर. तुम्ही असणारे भगवान शंकराच्या मूर्ती आहेत. श्रोते मंडळी या ठिकाणी थोडे कमीच आहेत, पण या ठिकाणी सुशिक्षित आणि चांगले चांगले मोठ्या मोठ्या कीर्तनकाराचे कीर्तन ऐकलेले आहे. आता फक्त लक्ष देऊन कीर्तन ऐका, जेणेकरून महाराज लेवल धरून कीर्तन करत होता का पट्टी सोडून कीर्तन करत होता हे सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे बरं का. सध्या कसं झालंय, टीव्हीवर तुम्ही कीर्तन बघता, एक दोन कीर्तन बाबांना पाठ केलेले असतात, बाबा तेवढाच कुठे आला की तोच वापरतो. या ठिकाणी ज्या मातोश्रीच्या प्रीत्यर्थ या ठिकाणी कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. एक एकाहून बळीरे. या ठिकाणी साऊंड सिस्टीम चांगली आहे, मंडप चांगला आहे. दुसरी गोष्ट, मृदंगाचार्य या ठिकाणी सुंदर वाजवण्याकरता आले, त्यांना सुद्धा या ठिकाणी मी नतमस्तक होतो. आता त्यांचा आणि माझा मला वाटतं दुसराच योग आहे, तिसरा आहे, चौथा आहे माझ्या आठवणीत नाही. या ठिकाणी सुंदर महाराज या ठिकाणी मृदंग वाजवत आहेत. तसंच या ठिकाणी आमच्या वसुसायगावचा असणारा वैभवच म्हणायला हरकत नाही.
दररोज हनुमंतरायाची असणारी सेवा या ठिकाणी निष्ठेनं करणं, पुजाऱ्यासारखं असणारं तंतोतंत त्या ठिकाणी कार्य करणं, आमचे हरिभक्तीपरायण विठ्ठल महाराज भोसले या ठिकाणी विण्याची असणारी आम्हाला साथ घेण्याकरता या ठिकाणी. नाही तर सध्याच्या काळामध्ये लोक 10-10 किलोचा नातू वागवायले, पण विना घ्यायचं म्हटलं की त्यांना जरा थोडं टेन्शन येते बरं का. पण या ठिकाणी सकाळी सांगितल्याबरोबर ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. आमचे कारभारी अण्णा धनेधर, तसेच आमचे गणेश महाराज, आमचे असणारे सागर महाराज, या कार्यक्रमाचं सगळं असणारं ज्यांनी नियोजन केलं आमचे हरिभक्तीपरायण बाबासाहेब महाराज धनेधर किंवा उर्फ म्हटलं तर गणेश महाराज धनेधर यांनी असणारं सगळं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद आणि कीर्तन सेवेला सुरुवात. गेल्या वर्षी सुद्धा आपण या ठिकाणी गंगा पूजनाचा असणारा कार्यक्रम केला. या वर्षी असणारा तो आपण वर्षश्राद्धाचा या ठिकाणी कार्यक्रम करत आहोत. हा कार्यक्रम का करायचा याच्या पाठीमागाचा अगोदर उद्देश सांगतो, म्हणजे आपल्या लक्षात राहील. लोक करतात म्हणून आपण नाही करायचं, त्याचं ज्ञान आपल्याला थोडं सुद्धा असावं. गंगा पूजनाचा कार्यक्रम याच्याकरता करायचा की 13 दिवसापर्यंत असणारा जीवात्मा आपल्या घरी थांबलेला असतो. 13व्याच्या दिवशी अन्न सेवन केल्याच्या नंतर त्याचा एक वर्षाचा प्रवास सुरुवात होतो आणि एक वर्षाचा प्रवास सुरुवात होत असताना त्याला 16 गावं लागतात आणि आपण 12 मासिक असणारे श्राद्ध आपल्या घरी घालतो. पण काही वेळेला काय होतं, सगळेच लोक तंतोतंत विधी करतात असं नाही. काही विधी तुमच्या हातातून त्या ठिकाणी 100% पूर्ण होत नाही, कमी स्वरूपामध्ये विधी त्या ठिकाणी होतो. आता प्रत्येक महिन्याला काही वेळेला घागर दान करण्याकरता सांगितलेलं आहे, काही वेळेला कपडा दान करण्याकरता सांगितलेलं आहे, काही वेळेला अन्नदान करण्याकरता सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या असणाऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण त्या प्रत्येक मासिकाला आपल्याच्यानं पूर्ण होतील असं मात्र सांगता येत नाही. म्हणून एक सांगतो, वर्षाचा असणारा सगळा कार्यक्रम एकाच दिवशी पूर्ण होतो, त्याचं नाव असणार वर्षश्राद्ध. विठाला. एक वर्षभराचा असणारा जो प्रवास आहे आणि प्रत्येक महिन्याला आपण मासिक श्राद्ध घालतो, त्याचं एकच कारण आहे, एक महिन्याचा प्रवास पूर्ण झाल्याच्या नंतर जसा आपण म्हणतो पगारीचा दिवस असतो ना, तशा स्वरूपामध्ये एक दिवसाकरता त्यांना विश्रांती दिली जाते आणि ज्या तिथीला त्यांचं मरण झालेलं आहे त्याच तिथीला त्यांचं मासिक श्राद्ध घालायचं. तारखेनुसार घालायचं नाही. त्या दिवशी असताना त्यांना विश्रांतीचा भाग असतो. त्या दिवशी घरच्या लोकांनी त्यांच्या प्रित्यर्थ जर अन्नदान जर केलं तर ते अन्नदान त्यांना त्या ठिकाणी पोहोचित होतं. आता एक वर्षाभरापर्यंत तुम्ही सगळा विधी पूर्ण केला. आता आजचा विधी असणारा तो शेवटचा असणारा विधी असतो. वर्णन असं केलेलं आहे, जसं एखाद्या दवाखान्यामध्ये आपल्याला सरकारी जायचं म्हटलं तर तिथं दवाखान्याची वेळ लिहिली असते, टायमिंग लिहिलेला असतो की हा दवाखाना 10 वाजता उघडला जाईल आणि 5 वाजता हा दवाखाना त्या ठिकाणी बंद होईल. मग आपण जर 5च्या नंतर गेलो तर तिथले सगळे लोक म्हणतात आता तुमचा येऊन उपयोग नाही, 5 वाजून गेले, आता एक सुद्धा तुम्हाला डॉक्टर सापडत नाही. तसं वेळेला असणारी किंमत असते, त्या वेळेच्या असणाऱ्या संधीचं या ठिकाणी सोनं करून घेतलं पाहिजे. लोक जर म्हणतील चला आता आज वर्ष श्राद्ध आहे, आज आम्हाला जरा दुसरे काम आहेत, आजच्या दिवस आम्ही कार्यक्रम कॅन्सल करून उद्या कधीतरी आपण कार्यक्रम करू, त्याचा काही असणार उपयोग होत नाही. वेळेला असणारी ती किंमत आहे. तुकोबाराय वर्णन करतात, बरवी ही वेळा सापडली संधी, बरवी ही वेळा सापडली. बरवी ही वेळा सापडली संधी, बरवी ही वेळा सापडली. साह्य झाली बुद्धी संचिताची, साह्य झाली बुद्धी संचिताची, येणी पंथे माझी. येणी पंथे माझी चालविता
संचिताचे बुद्धी संचिताचे
मुलाकरता असणारी एक वेळ असते, वेळ. मुलगा आपल्या आई वडिलाच्या प्रित्यर्थ अन्नदान ज्या वेळेला करतो ना, त्याच्याकरता सुद्धा एक वेळ सांगितलेली आहे. वेळ पहा, ज्या वेळेला आई वडील मरण पावलेले आहेत त्यांच्याच असणाऱ्या तिथीला त्या ठिकाणी तो अन्नदान करतो, त्याला सुद्धा एक सांगितलेली आहे वेळ आहे. साधला हा पर्व काळ. आणि या ठिकाणी ही बरवी असणारी वेळ आहे आणि त्या वेळेचं असणार या ठिकाणी संधीचं असणार सोनं करून घेणं गरजेचं आहे. पहा, या ठिकाणी ही आजची असणारी पवित्र असणारी वेळ आहे आणि या पवित्र असणाऱ्या वेळेच्या ठिकाणी आपण अन्नदान करत आहोत. एक वर्षाचा कालावधी म्हणजे त्या वेळेच्या बाबतीमध्ये वर्णन केलेलं आहे. आज सुमारे.